नमस्कार. N M M S परीक्षा मार्गदर्शन इयत्ता आठवी शालेय क्षमता चाचणी म्हणजेच सॅट पेपर. या पेपरमधील सामान्य विज्ञान या विषयाचे मार्गदर्शन करणारी ही मालिका. या मालिकेचे नाव आहे आकृतीवर आधारित प्रश्न. या भागात पाचवे प्रकरण पेशी व पेशी अंगके आणि आपत्ती व्यवस्थापन या प्रकरणामधील आकृतीवर आधारित प्रश्नांची माहिती घेऊया. प्रश्न पहिला, आकृतीमध्ये परासरणाच्या क्रिया दर्शवलेल्या आहेत, त्यांची योग्य नावे कोणती आहेत? पहिला पर्याय आहे, पहिली आकृती अवपरासरणी क्रिया दर्शवते का? दुसरी आकृती म्हणजेच बी आकृती समपरासारी क्रिया दर्शवते का? तिसरी आकृती अतिपरासारी क्रिया दर्शवते का? दुसरा पर्याय आहे, ए आकृती अतिपरासारी क्रिया दर्शवते का? बी आकृती अवपरासारी क्रिया दर्शवते का? आणि सी आकृती समपरासरी आकृती दर्शवते का? अशाप्रमाणे इतरही हे दोन पर्याय आहेत. हे पर्याय काळजीपूर्वक पहा आणि ए, बी आणि सी या आकृतीमध्ये परासरणाच्या कोणत्या क्रिया दर्शवलेल्या आहेत त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच ए आकृतीमध्ये अतिपरासरी ही परासरणाची क्रिया दर्शवलेली आहे, बी आकृतीमध्ये समपरासारी ही क्रिया दर्शवलेली आहे, तर सी आकृतीमध्ये अवपरासारी ही क्रिया दर्शवलेली आहे. अतिपरासरीमध्ये पेशीतील पाण्याचे प्रमाण जास्त होते, त्यामुळे पेशीमधील पाणी बाहेर पडते. समपरासरी या क्रियेमध्ये पेशीभोवती असलेले माध्यम आणि पेशी यामधील पाण्याचे प्रमाण सारखे असते, तर अवपरासरीमध्ये पेशीतील पाण्याचे प्रमाण कमी असते, त्यामुळे बाहेरील माध्यमातील पाणी हे पेशीमध्ये येते. प्रश्न दुसरा, आकृतीमधील ए या भागाचे नाव कोणते? पर्याय आहेत केंद्रक, दुसरा पर्याय केंद्रकी, तिसरा पर्याय रंगसूत्रे की चौथा पर्याय केंद्रकी छिद्र. आपल्याला ए या भागाचे नाव ओळखायचे आहे. उत्तर आहे केंद्रकी. ही आकृती केंद्रकाची आहे. केंद्रकामध्ये केंद्रकी समाविष्ट असते, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन केंद्रकी. प्रश्न तिसरा, आंतरद्रव्य जालिकेमधील ए या भागाचे नाव टिंबटिंब आहे, ज्यामुळे तिला खडबडीत आंतरद्रव्य जालिका असे म्हणतात.
आपल्याला आंतरद्रव्य जालिकेची आकृती दिलेली आहे आणि त्यावर जे सूक्ष्म कण असतात त्यामुळे ह्या आंतरद्रव्य जालिकेला खडबडीत आंतरद्रव्य जालिका असे म्हणतात. त्या सूक्ष्म कणांचे नाव काय? पहिला पर्याय स्त्रावी पिटिका, दुसरा रिक्तिका, तिसरा रायबोझोम आणि चौथा सशिखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रायबोझोम. प्रश्न चौथा, आकृतीमधील पेशी अंगकाचे नाव टिंबटिंब आहे. पर्याय पहिला लयकारिका, पहिला पर्याय लयकारिका, दुसरा हरितलवक, तिसरा तंतुकणिका, चौथा प्रद्रव्यपटल. आपल्याला ही आकृती कोणती आहे ते ओळखायचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तंतुकणिका. प्रश्न पाचवा, आकृतीमधील ए या भागाचे नाव कोणते? पर्याय आहेत पिठिका, दुसरा पर्याय थायलॅकॉइड, तिसरा पर्याय लवककणी आणि चौथा पर्याय अवकाशिका. ही आकृती हरित लवकाची असून यामध्ये दर्शवलेला ए भाग कोणता आहे ते ओळखायचा आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन थायलॅकॉइड. प्रश्न सहावा, सोबत दर्शवलेले उपकरण हे टिंबटिंब आपत्तीच्या काळात टिंबटिंब मोजमापासाठी वापरले जाते. पहिला पर्याय आहे चक्रीवादळ वाऱ्याचा वेग, दुसरा पर्याय महापूर मापनाच्या, तिसरा पर्याय भूकंप भूकंपाच्या तीव्रतेच्या आणि चौथा पर्याय आहे वायुगळती विषारी वायूच्या प्रमाणाच्या. आपल्याला या प्रश्नामधील दोन गाळ्या जागा भरायच्या आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भूकंप आणि भूकंपाच्या तीव्रतेच्या. या उपकरणाचा उपयोग भूकंप या आपत्तीच्या काळात भूकंपाच्या तीव्रतेच्या मोजमापासाठी वापरले जाते. अशा रीतीने या दोन प्रकरणामधील आकृतीवर आधारित प्रश्नांची आपण माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.